लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
एसटी महामंडळाचे साफसफाईकडे दुर्लक्ष, प्रवाशांचे आरोग्य धोक्यात. नांदगाव आगारातील बस गाड्या झाल्या खुळखुळ्या. बातमी आहे नांदगाव येथून. nashik जिल्ह्यातील नांदगाव आगाराची डेपोची बस क्रमांक MH 6 S 8635 ही नांदगाव आगारातून nashik येथे दिनांक 2 मार्च 2025 रोजी रविवारी सकाळी निघाली. परंतु या गाडीमध्ये असलेल्या सीटवर प्रचंड धूळ साचलेली पाहावयास मिळाली. या धुळीमुळे प्रवाशांना नेहमी त्रास भोगावा लागतो. याकडे नांदगाव आगार व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांचे दुर्लक्ष असल्यामुळे प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. या अस्वच्छतेकडे कुणी लक्ष देईल का, असा सवाल प्रवासी वर्ग करताना दिसतोय. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 2 मार्च 2025 रोजी रविवारी सकाळी nashik येथे जाणारी बस क्रमांक MH 6 8635 Nandgaon nashik या ST बसमध्ये असलेल्या सीटावर प्रचंड धूळ साचलेली दिसून आली आणि त्या धुळीमुळे प्रवाशांना नेहमी त्रास भोगावा लागतो. गाडीची साफसफाई नसते. या गाडीमध्ये कागदाचे तुकडे, गुटखा पुड्या, रिकाम्या बाटल्या अशा खराब वस्तू या बसमध्ये पडलेल्या असतात. मग जर या अधिकारी कर्मचाऱ्यांचे जनतेमुळे पगार होत असतील तर या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी प्रवाशांची काळजी घ्यायला नको का, असे या गाडीमध्ये बसलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे nashik जिल्हा सरचिटणीस नांदगाव तालुका कपिल तेलोरे यांनी बोलताना आपले मत रिपब्लिकन वार्ताचे नांदगाव तालुका पत्रकार मुक्ताराम बागुल यांच्याशी बोलताना व्यक्त केले आहे. तसेच ते पुढे म्हणाले की मी बसने नेहमी प्रवास करतो. सदरचे डेपो मॅनेजर DM पगार बस आगार प्रमुख यांना या आधी देखील दूरध्वनीद्वारे कळवले होते, पण तरी देखील त्यांनी कोणतीही दखल घेतलेली नसून ते प्रवाशांच्या जीवाशी खेळ खेळत आहे. जर याच्यापुढे ही चूक सुधारली गेली नाही तर आम्ही nashik येथे DC office या ठिकाणी जाऊन Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येईल, असे देखील पुढे बोलताना कपिल तेलोरे यांनी म्हटले आहे.
या सदर गाडीत आम्ही प्रवास करत असताना या गाडीत बरीच धूळ आहे आणि गाडीची जर दुरावस्था पाहिली तर गाडी खरोखर प्रवास करण्याच्या लायकसुद्धा नाही आहे. या गाडीची मशिनरी बघा, त्या गाडीत एवढी कधी खराबी आहे, गाडी पूर्ण लोडवर चालते, तरी सदर साहेबांनी या सगळं लक्ष दिलं पाहिजे आणि प्रवाशांची अशी दुरावस्था होता कामा नये, एवढे बोलून थांबतो.
सर्वांना नमस्कार मित्रांनो, आज nashik या ठिकाणी नांदगाव ते nashik या ठिकाणी मी बसमधून प्रवास करीत असताना या बसमध्ये पूर्ण सीटावर खूप धूळ साचलेली आहे आणि ह्या गाडीमध्ये ऑइल सांडलेलं आहे. पानाच्या बाटल्या असतील, गुटखा असतील आणि कागद असतील, अनेक कचरा असा या बसमध्ये आहे. ही बस सकाळी 7 वाजता नांदगाव या ठिकाणी निघालेली आहे. तरी मी डेपो मॅनेजर पगार साहेबांना अनेक वेळा फोनद्वारे त्यांना कळविले होते की आपण प्रवाशाच्या जीवाशी खेळत आहे, तरी प्रवाशाकडं आपण ज्या प्रवाशाच्या जीवाशी खेळतात त्यांना हा त्रास होतो, याची जिम्मेदारी आपण घेणार आहोत का? आपण या जनतेमुळेच पगार घेतो आणि या जनतेमुळेच आपण आपलं घरदार चालवतो आणि या जनतेला आपण त्रास का द्यावा? तरी मी पुन्हा एकदा जर पगार साहेबांनी याच्याकडं दुर्लक्ष केलं तर आम्ही Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने nashik या ठिकाणी DC ऑफिसला जाऊन धरणे आंदोलन करू, अशी मी पगार साहेबांना पुन्हा एकदा एक नम्र विनंती करतो की आपण ज्या बी नांदगाव ते nashik व इतर बस या ठिकाणी जात असेल तर आपण सर्व प्रवाशांची काळजी घेतली पाहिजे.
रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.